हाय फ्रेंड्स, मी आहे सावी, Savi Fashion चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डायरेक्ट कापडावरती ब्लाऊजची कटिंग आणि ब्लाऊजवरून मापे घेऊन आपल्याला कशा प्रकारे डायरेक्ट कापडावर कटिंग करायची, ज्याच्यामुळे आपला खूप सारा वेळ वाचतोय. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पाहू शकता ब्लाऊजची आपण सर्वात पहिले उंची मोजून घेणार आहोत. ब्लाऊज अशा प्रकारे ठेवायचा आणि ब्लाऊजची उंची जी आहे ती नेहमी पाठीमागच्या साईडनी मोजायची. तर ब्लाऊजची जी उंची आहे इथे आपली 13 इंच आलेली आहे, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून आपल्याला 14 इंच घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण मोजणार आहोत छाती. तर छाती जी आहे ती पहिल्या हुकपासून टेप अशा प्रकारे पकडायचा. तर आपली जी छाती आहे इथे 9 इंच आहे, तर 9 म्हणजे पूर्ण आपली छाती 36 आहे, तर छातीचा चौथा भाग 9 इंच आलेला आहे. त्यानंतर कमर जी मोजायची आपल्याला, जी आय पट्टी आहे 1 इंचाची ती आपल्याला सोडून द्यायची आणि तिथपासून आपल्याला टेप जो आहे तो पूर्ण राऊंड पकडायचा. तर कमर आहे आपली 29 इंच आलेली आहे. त्यानंतर पाहू शकता आता आपल्याला मोजून घ्यायचं आहे समोरचा गळा आणि मोंढा. तर जे आहे टेप आपल्याला शोल्डर पासून खालपर्यंत पहिल्या हुकपर्यंत जेवढं अंतर असेल ते 6 आलेला आहे, तो आपला आहे समोरच्या गळ्याची उंची. आणि आता आपल्याला मोजायचं आहे मोंढा. तर मोंढा जो आहे तो इथे आहे आपला 6 इंचाचा आलेला आहे. तर पाहू शकता. त्यानंतर आता आपण मोजणार आहोत पाठीमागच्या गळ्याची उंची. तर पाठीमागच्या गळ्याची पण उंची इथे 9 आलेली आहे. शोल्डर पासून नेहमी आपली खालपर्यंत टेप पकडायचा, म्हणजे आपल्याला सगळ्या उंची येतात. आणि त्यानंतर हात उंची आहे आपली इथे 10 इंच. तर पाहू शकता अशा प्रकारे. आणि बाही जे दंडघेर जे आहे तो आहे इथे 5 इंच. तर त्यानंतर आता आपण डायरेक्ट सरळ मापे टाकणार आहोत. मापे टाकण्यासाठी ब्लाऊजवर आपण बंद साईड आपल्या साईडने घेतलेली आहे आणि सर्वात पहिले उंची लावलेली आहे 13 प्लस 1 इंच 14. त्यानंतर इथे लावलेला आहे शोल्डर जे आहे ते 5.5 इंचाचं लावायचं, कारण आपली जी छाती आहे 36, 36ला 5.5चं शोल्डर लावायचं. आणि त्यानंतर इथे आता आपण लावणार आहोत पूर्ण मोंढ्याचा. तर मोंढा आपला आलेला आहे 6 इंच. तर 6 इंच जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला थोडं वाढवायचं आहे, 6.25 घेतलं तरी चालेल. तर त्यानंतर पाहू शकता इथे लावलेला आहे मी 6.25 इंचाचा आणि शोल्डर 5.5चा. तर पाहू शकता. त्यानंतर लावायचा आहे आपल्याला छातीचा चौथा भाग. छातीचा जो चौथा भाग आहे आपला 9 इंच आलेला आहे, पूर्ण छाती 36, त्याचा चौथा भाग 9 आणि 1.5 इंच आपली स्टिचिंग मार्जिन. अशा प्रकारे इथे आपण माप लावलेलं आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे तुमच्या ब्लाऊजचं जे काही माप येत असेल त्याचा इथे चौथा भाग टाकायचा, म्हणजे अशा प्रमाणे आपल्याला ब्लाऊज ची कटिंग आहे अगदी परफेक्ट येतो. तर त्यानंतर कमरेचा चौथा टाकायचा, 7.25 इंच टाकलेला आहे 29चा. त्यानंतर 1 इंच बॅकचे टॉक्स आणि 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. अशा प्रकारे इथे आपण लावलेलं आहे पूर्ण माप. तर पाहू शकता.
खूप सोप्या पद्धतीने आपण इथे कटिंग करत आहोत. आणि जे आहे आपला मुंडा त्याच्यामध्ये आपल्याला लावायचं आहे 1.5 आणि अर्धा. तर जो बाहेरचा मुंड्याचा आकार जो आहे तो अशा प्रकारे गोल द्यायचा. तर हा आकार येण्यासाठी आपल्याला थोडी प्रॅक्टिस करावी लागते, त्याच्यामुळे आपला आकार असा व्यवस्थित परफेक्ट येतो. आणि इथे आपण थोडासा बाहेरून जरी घेतला अशा प्रकारे तरी काही फरक पडत नाही. तर पाहू शकता अशा प्रकारे. आणि खालून जे आहे तर थोडासा पाव इंच घ्यायचा, म्हणजे आपलं जे आहे ब्लाऊज बगलमध्ये वगैरे टाईट होणार नाही आणि फिटिंग पण छान बसणार. याच्यासाठी थोडासा पाव इंच आपण खाली घेतला तरी चालेल. त्यानंतर आता आपण टाकणार आहोत गळ्याची रुंदी. तर गळा रुंदी आहे ती 2.25 इंच टाकायची आणि गळा उंची जी आहे ते तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी. तर इथे आपण मोजली होती ब्लाऊजची 9 इंच, त्याच्यामुळे मी इथे 9 इंच लावलेली आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला अशा प्रमाणे बॉक्स तयार करायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही गळ्याचं डिझाईन टाकायचं ते तुम्ही इथे टाकू शकता. तर इथे मी शिवताना गळा डिझाईन करणार आहे, त्याच्यासाठी मी इथे कट नाही करणार आहे, फक्त असा बॉक्स लावून ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपण करणार आहोत कटिंग. तर कट करताना आपल्याला पाहू शकता अशा प्रकारे कट करायचा आणि हा जो पार्ट आहे आपल्याला बॅक साईडचा आपण कट केल्यानंतर जसाच्या तसा आपल्याला ठेवायचा आहे तर समोरच्या पार्टची कटिंग करण्यासाठी. तर पाहू शकता इथे जो आपण कट केलेला आहे तो असाच्या असा ठेवायचा, बॅक साईड सॉरी बंद साईडने ठेवायचा, म्हणजे आपले जे समोरचे फ्रंटचे दोन पार्ट. त्यानंतर इथे आता आपण अशाच्या असा आखून घेणार आहोत. क्रॉसपट्टी जी आहे आपली सर्वात पहिले जी हुकलुकच्या साईडने हुक फिटिंगच्या साईडने असते आपली 2.5 इंच, तर ते अशी इथे आपलं पूर्ण माप लागलेलं आहे 3 आणि 2.5ची आपली क्रॉसपट्टी आहे ती कॉमन आहे. प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्ही अशी क्रॉसपट्टी घेऊ शकता एवढ्या मापाची 3 आणि 2.5ची. आणि त्यानंतर अर्धा इंचाचा पाहू शकता असा आपल्याला कर्व आकार द्यायचा, त्याच्यामुळे आपली जी कटोरीचा गोल शेप खालून छान दिसतो. आणि त्यानंतर इथे आता आपल्याला घ्यायचं आहे समोरच्या गळ्याची रुंदी. तर समोरच्या गळ्याची रुंदी आपली जेवढी मागची घेतली होती 2.25 इंच तेवढीच आपल्याला समोरच्या पण पार्टसाठी 2.25 घ्यायची आहे. आणि उंची घेतली आहे इथे मी 6.25 इंच, तर शिवून आपली ते दबणार आहे, तर एक्स्ट्रा थोडीशी वाढवून घ्यायची. तर पाहू शकता. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला गोल आकार जो आहे तो द्यायचा, म्हणजे जो आपला समोरचा जो गळा आहे अगदी व्यवस्थित परफेक्ट आपला छान असा फैलता येतो आणि म्हणजे आपल्याला असा पिचकल्यासारखा समोरून वाटणार नाही. याच्यासाठी आपल्याला जो गळ्याचा आकार, त्यानंतर मुंड्याचा आकार आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घेऊन आपल्याला समोरच्या मुंड्याचा पण आकार लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रमाणे आपले आकार लागलेले आहे. त्यानंतर आता कटोरीचं जे आहे तर क्रॉसपट्टीवर सरळ टेप ठेवून त्याचा आपल्याला निम्मे काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला कटोरीचं माप मिळतं. आणि तिथे एक मार्क केला आणि त्यानंतर मुंड्यामधून घेतलेले आहे 2.25 इंच. आता हे जे आपल्याला आहे 3 पॉईंट, तर ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला वरून 1 इंचावर घ्यायचा, इथे पण आपला एक पॉईंट तयार झालेला आहे. तर पाहू शकता हे 3 पॉईंट जोडल्यानंतर आपल्याला परफेक्ट असा कटोरीचा आकार तयार होतो. तर कटोरी जी आहे ती अशा प्रमाणे जर आपण कट केली तर ही कटोरी खूप छान बसते आणि फुगत नाही आणि फिटिंग पण छान येते. तर अशा प्रकारे आपली आहे कटोरीचा आकार लागलेला आहे. तर यानंतर आता आपण कट करणार आहोत. तर कट केल्यानंतर आपल्याला जे तिन्ही पार्ट आहे, साईड पीस, कटोरी आणि क्रॉसपट्टी, ते सगळे वेगवेगळे कटिंग करून घ्यायचे आहे. तर याचा पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ येणार आहे समोर, त्यासाठी तुम्ही चॅनलवर ला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओ तुम्हाला रोज बघता येणार. तर अशा प्रकारे आपलं समोरच्या फ्रंटचं जे आहे कटिंग इथे झालेलं आहे. तर आता आपण समोर बघणार आहोत कटोरी आपल्याला कशाप्रमाणे वाढवून घ्यायची, जी छोटी कटोरीवरून मोठी कटोरी आपल्याला कशा प्रकारे वाढवायची तर ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर पाहू शकता कटोरी वाढवताना नेहमी आपण तिरप्या कापडामध्ये कटोरी ठेवायची की जेणेकरून आपली जर ब्लाऊज आपण शिवून झाल्यानंतर आपली कटोरी थोडी म्हणजे ब्लाऊज थोडा आपला फिट्ट झाला तरी आपली कटोरी जी आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट बसते, कारण ती आपण क्रॉसमध्ये कपड्यामध्ये कापली राहते म्हणून, कारण तो कापड असा थोडा फैलतो क्रॉसमध्ये कापड कापल्यावर, त्यासाठी. तर पाहू शकता इथे आपल्याला वाढवायचे आहे 1.25 इंच हुकलुकच्या साईडनी आणि बाहेर आपल्याला अशा प्रकारे तिरपी रेष आखून घ्यायची आणि वरून आपल्याला अर्धा अर्धा इंच इथे वाढवायचं आहे. तर खालपर्यंत आपल्याला 1 इंचापर्यंत. तर अशा प्रकारे आपली जी आहे ती वाढीव कटोरीचं माप दोन्ही साईडनं लागलेलं आहे आणि त्यानंतर ह्या दोघांमधलं अंतर जे आहे त्याचा आपल्याला निम्मे घ्यायचा असतो. तर इथे मी निम्म्यावर एक मार्क केलेला आहे. त्यानंतर खाली आपल्याला 1.25 इंच वाढवून घ्यायचं आहे आणि तिथे पण एक मार्क करायचा आहे. त्यानंतर पाहू शकता इथे जे आपले तीन पॉईंट जे आहे ते मिळाले, त्याला आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. तर आपला कटोरीचा जो आकार आहे खालचा अगदी तयार आहे. आपली कटोरी अशा प्रमाणे आपल्याला वाढवून घ्यायची असते. तर पाहू शकता त्यानंतर आता आपण करणार आहोत कट.
तर पाहू शकता सगळे पार्ट जे आहे ते आपले कटिंग करून झालेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार. तोपर्यंत.